हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Block. ब्लॉकचा मराठीत अर्थ लाकडाचा ठोकळा, धोंडा, स्वतंत्र सोयीयुक्त खोल्या, अडथळा, अडसर, कप्पी, गट, गठ्ठा, भाग, अडथळा आणणे, बंद पाडणे, थांबवणे किंवा रोखणे होत आहे. ब्लॉकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The block number 7 has 14 flats. दुसरा वाक्य आहे, He is trying to block out memories of the accident. तिसरा वाक्य आहे, Fill in the form in block letters. चौथा वाक्य आहे, Get back, don't block the traffic. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.